वस्ताद लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त मांडवा येथे शालेय साहित्याचे वाटप. पुसद तालुक्यातील मांडवा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा येथे आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त लहुजी शक्तिसेना तालुका पुसद व मांडवा शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने वही, उजळणी, कंपास आदी शालेय साहित्याचे वाटप करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भरत खंदारे, लहुजी शक्तिसेना तालुका अध्यक्ष हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विजय राठोड उपसरपंच, कैलास भरगाडे मुख्याध्यापक, संदीप आबाळे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, देविदास गजभार तालुका उपाध्यक्ष, गजानन वंजारे शहराध्यक्ष, सोनू घोडेकर शहर उपाध्यक्ष, साहिल कांबळे विद्यार्थी आघाडी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शशांक खंदारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी आकाश नेटके, विजय तायडे, राहुल वायदंडे, सचिन वंजारे, सुमित वंजारे, नागेश पवार, बाबा पवार, आकाश पडोळे, समीर खान, गजानन बोखारे, गोलू बोखारे, सम्राट गजभार, श्याम आठवले, रोहन गजबार, शैलेश जाधव, दुर्गेश जाधव, निखिल गजबार, शिक्षक वृंद व विद्यार्थी तसेच समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.